छत्रपती शिवाजी महाराज अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत यांना मानवंदना करून व संपूर्ण जनतेला शिवजयंतीच्या शुभेच्छा देऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विनोद पाटील यांचे आग्रामध्ये भव्य शिवजयंती साजरी केल्यामुळे यावेळी आभार मानले. मला देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा मान दिल्याबद्दल कौतुक केले. या दिवाने आम होते जोपर्यंत येथे छत्रपती शिवाजी महाराज आले नव्हते. आता हे दिवाने खास आले कारण येथे छत्रपती शिवाजी महाराज आले आणि आता हे नेहमी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने दिवाने खासच राहणार असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. नेमकं काय म्हणाले ते बघूयात.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी. हर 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 हर. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक, अखिल विश्वामध्ये ज्यांनी राजा कसा असावा याचा वास्तुपाठ आपल्याला दाखवला, ते आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. ज्यांच्याबद्दल असं म्हटलं जातं, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था, असे छत्रपती संभाजी महाराज यांनाही मानाचा मुजरा करतो. आणि आजच्या या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले महाराष्ट्राचे शिवभक्त लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, या कार्यक्रमामध्ये ज्यांच्या येण्यामुळे कार्यक्रमाला विशेष शोभा आली ते श्रीमंत छत्रपती उदयन महाराज भोसले, रावसाहेब पाटील दानवे, SP Singh Baghelji, माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारजी, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्याकरता अक्षरशः जंग जंग पछाडलं आणि हा कार्यक्रम आयोजित केला ते आमचे मित्र विनोद पाटीलजी, श्री विकास खारगेजी, श्री गिरिराजजी, श्री विद्याधर पवारजी, श्री आस्तिक पांडेजी, लोकप्रिय कलावंत प्रवीण तरडेजी, मंगेश देसाईजी, गायक नितीन सरकटेजी, या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना 394व्या शिवजयंती समारोहाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि खरोखर हे माझं सौभाग्य समजतो की आज आग्र्याला या किल्ल्यामध्ये शिवजयंती साजरी करण्याकरता मला देखील येता आलं. मी खरोखर मनापासनं विनोदजी तुमचे आणि सुधीर भाऊ तुमचे आणि अर्थातच आपल्या मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो. लोग कहते कि ये कार्यक्रम दीवाने आम में हो रहा है. ये उस दिन तक दीवाने आम था जब तक छत्रपति यहां नहीं पहुंचे थे. जिस दिन छत्रपति शिवाजी महाराज के कदम यहां लगे, ये दीवाने आम नहीं रहा, ये हमारे लिए दीवाने खास ही हुआ. इसलिए दीवाने खास में ही ये कार्यक्रम यहां पर हो रहा है.